श्री स्वामी समर्थ कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देहभाव अहंकार देहभाव अहंकार सहज जाळीला दया क्षमा शांतीया उजळल्या ज्योती स्वयंप्रकाश स्वरूप स्वयंप्रकाश स्वरूप स्वामी देखली मूरती, कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला आनंदाने भावे कर्पूर आरती केली स्वामींना आरती केली निज आनंदितानू निज आनंदितानू स्वामी पायी अर्पियली का पराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला मी तू पण काजळ जड़, काजळी केली स्वामींना काजळी केली पंचतत्व भाव पंचतत्व भाव स्वामी पायी अर्पियला का पराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देहभाव अहंकार देहभाव अहंकार सहज जाळीला प्रेमे भाव भौतुके नैवेद्य केला स्वामींनी नैवेद्य केला तन्मन अर्पण करुणी तन्मन अर्पण करुणी स्वामी तुझ दावियला कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देह भाव अहंकार देव देह भाव अहंकार सहज जाळीला श्री स्वामी समर्थ शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ज्या ज्या स्थळी हे मणजाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे मिठे वितो कजा ठिकाणी ते ते तुझे सद्गुरुपाय दोनी श्री स्वामी समर्थ व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ